नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत की लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्यांना जुलै आणि ऑगस्टमध्ये फॉर्म भरला आहे अशा महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे येण्यास सुरुवात झाली, त्याविषयीची सविस्तर बातमी. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. नमस्कार बहिणींनो, लाडकी बहीण या योजनेमध्ये ज्या महिलांनी जुलैमध्ये फॉर्म भरले होते अशा महिला व ज्या महिलांचे फॉर्म जुलैमध्ये अप्रूव्ह होण्याचे राहिले होते अशा महिला, तसेच ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये फॉर्म भरले व त्यांचे अप्रूव्ह झाले अशा सर्व महिला, जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म अप्रूव्ह होणाऱ्या अशा महिलांना फॉर्म अप्रूव्ह झाले व बँक खाते सीडिंग नव्हते, इतर सीडिंग नंतर सीडिंग झाले अशा सर्व महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे येण्यास सुरुवात झाली. ती आज दिनांक एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट या तारखेला त्यांच्या बँक खात्यावर पैसे येण्यास सुरुवात झाली. पण ज्या महिलांना आणखीही बँक खात्याचा म तीन दिवसानंतर मेसेज येणार नाही अशा महिलांनी आपलं बँक खातं आधार खात्यासोबत सीडिंग आहे का हे आवर्जून पाहावं. ते नसेल तर सीडिंग लवकरात लवकर करून घ्यावं, तरच आपल्याला या खात्यामध्ये पैसे येतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.